नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवशंभो करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या महाराष्ट्र भूगोलच्या शेवटच्या भागामध्ये, हो विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र भूगोलच्या शेवटच्या भागामध्ये म्हणजेच आपण आपल्या चॅनलवरती महाराष्ट्र भूगोल पूर्णपणे शिकवला आहे आणि आजचा हा महाराष्ट्र भूगोलचा शेवटचा भाग म्हणजेच महाराष्ट्रातील खनिज संपत्ती या घटकावर सविस्तररित्या आपण या ठिकाणी आज अभ्यास करणार आहोत. तुम्ही जर महाराष्ट्र भूगोलचे पाठीमागील भाग बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही महाराष्ट्र भूगोलच्या प्रत्येक घटकाचा अगदी सुटसुटीतरित्या अभ्यास करू शकतात. सुरुवात करूया आजच्या या भागाला. महाराष्ट्रातील खनिज संपत्तीमध्ये आपण आज एकूण सोळा खनिज संपत्ती व धातूंचा अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. त्यामध्ये दगडी कोळसा, बॉक्साईड, लोह खनिज, मॅंगनीज, क्रोमाइट, चुनखडक, अभ्रक, खनिज तेल, तांबे, tungsten, kyanite, dolomite, silica, barite, ilmenite, vanadium या सर्वांची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम दगडी कोळसा. विद्यार्थी मित्रांनो, दगडी कोळसा हा कार्बनयुक्त खनिज आहे, ज्यात प्रामुख्याने कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन हे गंधक असतात. तर दगडी कोळसा वर्धा वैनगंगा खोरे व त्यासोबतच वर्धा वैनगंगा नद्यांच्या उपनद्यांच्या परिसरात आपल्याला बघायला मिळतो. सर्वप्रथम चंद्रपूर. चंद्रपूर महाराष्ट्रातील सर्वात मोठा दगडी कोळसा उत्पादक जिल्हा आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील घुगुस, वरोडा व भद्रावती या ठिकाणी दगडी कोळसा बघायला मिळतो. तर दुसऱ्या क्रमांकाला आहे नागपूर. नागपूरमधील कामठी, उमरेडमध्ये लहान साठे आढळतात. तर तिसऱ्या क्रमांकाला यवतमाळ. यवतमाळमधील वणी व राजुरा या ठिकाणी आपल्याला दगडी कोळसा बघायला मिळतो. म्हणजेच दगडी कोळसा चंद्रपूर, नागपूर व यवतमाळ या तीन जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. दुसऱ्या क्रमांकाला बघूया बॉक्साईड. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात बॉक्साईड खनिज संपत्ती प्रामुख्याने कोकण व दक्षिण महाराष्ट्रातील डोंगराळ भागात आढळते. बॉक्साईड म्हणजे ॲल्युमिनियम धातू मिळवण्यासाठी वापरले जाणारे प्रमुख खनिज आहे. तर बॉक्साईड हे खनिज कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी, राधानगरी, चंदगड, गडहिंग्लज या ठिकाणी आपल्याला बॉक्साईडचे साठे आढळून येतात. दुसऱ्या क्रमांकाला म्हणजेच रायगड जिल्हा. रायगडमध्ये रोहा, श्रीवर्धन, मानगाव, त्यानंतर काही महाड भाग. तिसऱ्या क्रमांकाला रत्नागिरी जिल्हा, ज्यामध्ये दापोली, मंडणगड, राजापूर, गुहागर या ठिकाणी आपल्याला मोठे साठे आढळून येतात. व चौथ्या क्रमांकाला सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्गमध्ये देवगड, कुडाळ व मालवण या ठिकाणी आपल्याला बॉक्साईड खनिज आढळून येते.
म्हणजेच बॉक्साईड खनिज हे कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यांमध्ये आहे. यानंतर तिसऱ्या क्रमांकाला लोह खनिज, अतिशय महत्त्वाचं लोह खनिज, ज्याला आपण उद्योगांचा कणा असा देखील म्हणतो. महाराष्ट्रात लोह खनिज प्रामुख्याने पूर्व व दक्षिण जिल्ह्यातील डोंगराळ भागात आढळते. लोह खनिज प्रामुख्याने हिमेटाइट आणि मॅग्नेटाइट प्रकारचे असते, ज्यातून लोखंड काढले जाते. तर लोह खनिज चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर, ब्रह्मपुरी, भद्रावती परिसरात उच्च दर्जाचे हिमेटाइट आहेत. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यात देऊळगाव, भामरागड या ठिकाणी आपल्याला लोह खनिज बघायला मिळते. तिसऱ्या क्रमांकाला गोंदिया, गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव, खुर्सीपार, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेडी, त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील रामटेक या ठिकाणी काही लहान प्रमाणातील साठे आपल्याला आढळतात व त्यानंतर भंडारा जिल्ह्यातील लोणार व नवेगावातील काही भागात आपल्याला लोह खनिज बघायला मिळते. लोह खनिज असलेले जिल्हे चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, सिंधुदुर्ग, नागपूर व भंडारा. तर यानंतर चौथ्या क्रमांकाला मॅंगनीज. महाराष्ट्रात प्रामुख्याने मॅंगनीज हे विदर्भ भागात आढळते. मॅंगनीज हे स्टील उत्पादनासाठी अत्यंत महत्त्वाचे धातुक आहे. तर मॅंगनीज धातू नागपूर जिल्ह्यातील रामटेक, सावनेर, पारशिवनी महाराष्ट्रातील सर्वाधिक मॅंगनीज उत्पादन हे नागपूर जिल्ह्यात करण्यात येतं. दुसऱ्या क्रमांकाला भंडारा, भंडारा जिल्ह्यातील तुमसर, पावनी परिसरमध्ये उच्च दर्जाचे मॅंगनीज धातुक आपल्याला बघायला मिळते. व तिसऱ्या क्रमांकाला सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी व वेंगुर्ला या ठिकाणी आपल्याला मॅंगनीज धातू आढळून येतात. म्हणजेच मॅंगनीज धातू हे नागपूर, भंडारा व सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळते. यानंतर क्रोमाइट. क्रोमाइट ही खनिज संपत्ती महाराष्ट्रात मर्यादित प्रमाणात आढळते, पण औद्योगिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहे. क्रोमाइटमधून क्रोमियम धातू मिळतो, जो स्टेनलेस स्टील, मिश्र धातू व रासायनिक उद्योगात वापरला जातो. तर क्रोमाइट नागपूर जिल्ह्यातील रामटेक, भंडारा जिल्ह्यातील लोणा, नवेगाव भाग व सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये बघायला मिळतो. यानंतर सहाव्या क्रमांकाला चुनखडक महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर आढळतो आणि तो प्रामुख्याने सिमेंट उद्योगाचा मुख्य कच्चा माल आहे. रासायनिकदृष्ट्या चुनखडकात मुख्यत्वे कॅल्शियम कार्बोनेट असते. तर चुनखडक यवतमाळ जिल्ह्यातील वणी, मांजरी, वांझरी, राजूर व कळंब या भागात बघायला मिळते. तर चंद्रपूर जिल्ह्यातील वरोडा, कोरपना, भद्रावती या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात मोठे साठे चुनखडकचे आपल्याला बघायला मिळतात. तर याच ठिकाणी ए सी सी व अल्ट्राटेक सारख्या सिमेंट कंपन्या देखील कार्यरत आहेत.
व त्यासोबतच गडचिरोली, अहिल्यानगर, जालना, नांदेड व लातूर या जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला चुनखडक मोठ्या प्रमाणात आढळते. यानंतर अभ्रक खनिज. अभ्रक हे हलके, लवचिक, उष्णता व विद्युतरोधक खनिज आहे, ज्याचा वापर विद्युत उपकरणे, रंग, सौंदर्य प्रसाधने इत्यादीसाठी करण्यात येतो. तर अभ्रक खनिज हे नागपूर जिल्ह्यातील रामटेक, पारशिवनी या भागात बघायला मिळते. तर त्यासोबतच भंडारा, चंद्रपूर, गोंदिया व सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये अभ्रक खनिज आढळून येते. यानंतर खनिज तेल. खनिज तेल हे नैसर्गिक इंधन आहे. यापासून petrol, diesel, kerosene, L P G gas, डांबर, प्लॅस्टिक अशा अनेक वस्तू मिळतात. महाराष्ट्राच्या किनाऱ्यालगत अरबी समुद्रात मुंबई हाय या ऑफशोअर क्षेत्रात खनिज तेल व नैसर्गिक वायूचे मोठे साठे आढळतात. यानंतर तांबे. तांबे हे चंद्रपूर व नागपूर या दोन जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळते. यानंतर समोरचा धातू म्हणजेच टंगस्टन. हा अत्यंत कठीण, घनता जास्त असलेला व उष्णता सहन करणारा धातू आहे. गंज प्रतिरोधक व विद्युत चालकता माध्यम म्हणून देखील आपण टंगस्टन या धातूला ओळखतो व नागपूर जिल्ह्यामध्ये टंगस्टन धातू हा आढळून येतो. यानंतर कायनाइट्स खनिज. कायनाइट्स खनिज हे ॲल्युमिनियम सिलिकेट असलेले खनिज आहे. यात उष्णता व दाब सहन करण्याची क्षमता असते. तर कायनाइट्स खनिज हे नागपूर व भंडारा या दोन जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळते. यानंतर डोलोमाइट हा एक अवसादी खडक आहे. यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट आणि मॅग्नेशियम कार्बोनेट असते. कठीण व टिकाऊ असल्यामुळे औद्योगिक उपयोगात मोठ्या प्रमाणावर डोलोमाइट याचा वापर करण्यात येतो. तर डोलोमाइट चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर व यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. यानंतर सिलिका. सिलिका हे सिलिकॉन डायऑक्साईड या रासायनिक संयुगाचे नाव आहे. सिलिकॉन खडक किंवा वाळू या स्वरूपात पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात आढळतात. याचा उपयोग काच उद्योगात व सिमेंट निर्मिती इत्यादीमध्ये करण्यात येतो. तर सिलिका नागपूर, भंडारा, चंद्रपूर व यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये बघायला मिळते. यानंतर बॅराइट्स. बॅराइट्स हे बेरियम सल्फेट असलेले खनिज आहे. हे खनिज पावडर स्वरूपात असून पाण्यात विरघळत नाही व याचा उपयोग तेल व नैसर्गिक वायू खोदकाम, त्यानंतर रंग उद्योग, काच, रबर, प्लास्टिक उद्योग व औषध निर्मिती इत्यादींमध्ये करण्यात येतो. तर बॅराइट्स चंद्रपूर, यवतमाळ व नागपूर या जिल्ह्यांमध्ये आढळून येते. यानंतर इल्मेनाइट धातू. इल्मेनाइट धातू हे टायटॅनियम धातूचे प्रमुख खनिज आहे. याचा रंग काळपट करडा असतो व यामध्ये धातू सदृश चमक असते. हे वाळूतील खनिज म्हणून समुद्रकिनाऱ्यावर आढळते.
तर इल्मेनाइटपासून टायटॅनियम डायऑक्साईड तयार करतात. तर इल्मेनाइट खनिज हे रत्नागिरी व सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळते. यानंतर शेवटचा धातू म्हणजेच व्हेनाडियम धातू. व्हेनाडियम धातू हा रुपेरी करड्या रंगाचा हलका पण मजबूत धातू आहे. गंजरोधक व उष्णता सहन करण्याची क्षमता असते. याचा उपयोग मिश्र धातू, त्यानंतर व्हेनाडियम रेडॉक्स बॅटऱ्या व रासायनिक उत्प्रेरक या कामांमध्ये करण्यात येतो. व्हेनाडियम धातू हा नागपूर व भंडारा या दोन जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. या व्हिडिओचा बारकाईने अभ्यास केल्यानंतर परीक्षेत महाराष्ट्रातील खनिज संपत्ती या संबंधित प्रश्न आल्यास तुम्हाला नक्कीच गुण मिळेल. व यासोबतच महाराष्ट्र भूगोल हा घटक या ठिकाणी संपलेला आहे. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती महाराष्ट्र भूगोल हा संपूर्णरित्या शिकवला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. तर आता महाराष्ट्र भूगोलच्या येणाऱ्या भागामध्ये तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की आपण आपल्या चॅनलवरती महाराष्ट्र भूगोल पी वाय क्यू सुरू करणार आहोत. दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस पर्यंत पोलीस भरतीत विचारलेले महाराष्ट्र भूगोलचे सर्व प्रश्न आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्र भूगोल पी वाय क्यू बघायला व महाराष्ट्र भूगोलच्या मागील प्रश्नांचा अभ्यास करायला विसरू नका. त्यासोबतच भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण व उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.